नमस्कार मित्रांनो, आपल्या Gappa Gossip या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावर 17 जूनपासून थोडं तुझं आणि थोडं माझं ही नवीन मालिका सुरू होतीये. या मालिकेमध्ये प्रमुख भूमिका असलेली अभिनेत्री शिवानी सुर्वे ही देवयानी या मालिकेनंतर तब्बल 9 वर्षांनी स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा पुनरागमन करत आहे. तर अभिनेता समीर परांजपे हा देखील तब्बल 8 वर्षानंतर पुन्हा एकदा स्टार प्रवाहावरती कमबॅक करतोय. लॉन्च होण्याच्या अगोदरच या मालिकेचे 4 प्रोमोज चॅनलकडून रिलीज करण्यात आलेत आणि या चारही प्रोमोंना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसादसुद्धा मिळतोय. ही नवीन मालिका बघायला प्रेक्षक खूपच उत्सुक असलेले दिसत आहेत. 17 जूनपासून सोमवार ते शुक्रवार रात्री 9 वाजता ही मालिका स्टार प्रवाहावरती सुरू होते. या मालिकेची स्टोरी काय असेल हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अभिनेत्री शिवानी सुर्वे ही मालिकेमध्ये मानसी सनस ही व्यक्तिरेखा साकारणार आहे. अतिशय हुशार, स्वाभिमानी आणि प्रामाणिक असलेली मानसी आपल्या वडिलांच्या शब्दाबाहेर नाही. वडिलांनी खूप कष्ट करून त्यांचं साम्राज्य उभं केलेलं असतं. आपल्या मुलीनेही खूप शिकून नाव कमवावं असं त्यांना वाटत असतं. वडिलांचं स्वप्न मानसीला पूर्ण करायचं असतं. तर दुसरीकडे आपल्या लोभी आणि लालची वहिनीच्या तावडीतून घर सोडवायला धडपडणारा तेजस हा अभिनेता समीर परांजपे साकारणार आहे. मानसीला 2 छोट्या बहिणी असतात. मानसीला शिकून तिच्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं असतं. मानसीच्या वडिलांनी तिचं लग्न ठरवलेलं असतं, पण काही कारणांमुळे हे लग्न होत नाही. यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि यामुळे मानसीच्या वडिलांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन होतं. वडिलांच्या निधनानंतर मानसीला तिच्या काकांच्या घरी आपल्या पूर्ण परिवारासोबत शिफ्ट व्हावं लागतं. पण तिथंही आपल्या लालची काकूमुळे तिला खूप सारे संकटांचा सामना करावा लागतो. तिच्या काकींचा मानसीच्या वडिलांवरती राग असतो, कारण मानसीसोबत तिच्या मुलाच्या लग्नाचा प्रस्ताव हा मानसीच्या वडिलांनी अमान्य केलेला असतो. त्यामुळे त्या कुटुंबाला ती त्रास देऊ लागते आणि घरातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. इकडे तेजसला 2 भाऊ आणि एक बहीण असते. मोठ्या भावाचं लग्न हे गायत्रीसोबत झालेलं असतं आणि त्यांना एक मुलगीसुद्धा असते. तेजसचा दुसरा भाऊ हा खूप आळशी असतो आणि पूर्ण दिवस तो फक्त घरात झोपून असतो. तेजसची बहीण कॉलेज करत असते आणि सगळ्यात छोटा तेजस हा स्वभावाने थोडासा रागीट असतो. सरकारी परीक्षांचा अभ्यास करून पास होण्याचा तो प्रयत्न करत असतो, पण त्याची मोठी वहिनी गायत्री ही मात्र त्याच्या या प्रयत्नांमध्ये अडथळा आणत असते. ती सगळ्या कुटुंबाला तिच्या तालावरती नाचवत असते. सगळ्या कुटुंबावर तिचं शासन असतं. सगळ्यांना तिचं म्हणणं ऐकावं लागत असतं, पण तेजस मात्र तिचं काही एक ऐकत नसतो. गायत्रीला सगळ्या प्रॉपर्टीवरती कब्जा करायचा असतो हे तेजसला चांगलंच ठाऊक असतं. त्यामुळे तो या कामामध्ये नेहमी तिच्या आड येतो. मानसी आणि तेजसची भेट होते. सुरुवातीला त्यांचे संबंध चांगले नसले तरी नंतर ते चांगले मित्र बनतात. मालिकेत त्यांचं नातं पुढं कसं बहरत जाणार आणि गायत्रीच्या डावपेचांपासून ते आपल्या कुटुंबाला कसं वाचवणार, गायत्रीला वाडा आणि सगळी प्रॉपर्टी हडप करण्यापासून ते कसं थांबवतील हेच या मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे.
थोडं तुझं आणि थोडं माझं ही आगामी मालिका सन TV या तमिळ भाषेतील चॅनेलवरील दैवमागल या मालिकेचा मराठी रिमेक आहे. दैवमागल ही मालिका सन टीव्हीवरती 2013 ते 2018 दरम्यान प्रक्षेपित करण्यात आली होती आणि या मालिकेला प्रेक्षकांची पसंती देखील मिळाली होती. त्यामुळेच 1000पेक्षाही जास्त भाग या मालिकेने पूर्ण केले. तर मालिकेची स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि मालिका बघायला तुम्ही उत्सुक आहात का हे कमेंट करून नक्की सांगा. या मालिकेचं पुढील कथानक लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड केलं जाईल, त्यामुळे चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा.